नमस्कार. ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी तुम्हा सर्वांचं आजच्या विशेष भागामध्ये मनापासून स्वागत करते. मला माहीत आहे की तुम्ही सर्वजण ब्रह्मतेजकडून येणाऱ्या सूचना आणि व्हिडिओची मनापासून वाट बघत असतात. तुम्हाला चुकीचं मार्गदर्शन मिळू नये आणि तुम्ही योग्य मार्गदर्शन घ्यावं यासाठी आम्ही नेहमीच तत्पर असतो. आज सुद्धा अमावस्या असल्यामुळे म्हणजे दिनांक तीस नोव्हेंबर रोजी अमावस्या असल्यामुळे बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की आज शनी अमावस्या आहे. बरेच व्हिडिओही त्या प्रकारचे व्हायरल होत आहेत. तर पुन्हा एकदा मला तुम्हाला सांगायचं आहे की आज शनी अमावस्या नाही आहे, पण आज शनिवार असल्यामुळे आणि सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी अमावस्या प्रारंभ असल्यामुळे तुम्ही आज जर शनी महाराजांचं दर्शन घेतलं तर तुमचं नक्कीच ग्रहपीडा म्हणजे शनीपीडा किंवा तुमच्या पत्रिकेतील ग्रहबाधा किंवा शनीची जर दृष्टी असेल तर त्या संदर्भात जर काही गोष्टी असतील तर तुम्ही आज शनी महाराजांचं दर्शन घ्या, त्यांना तेल अर्पण करा आणि छायादान शक्य झाल्यास तुम्ही नक्की करा. छायादान संदर्भातला आपला एक व्हिडिओ यूट्यूबवरती ऑलरेडी आहे, मी तो पुन्हा आज रिपोस्ट करते, तो नक्की बघा. आणि जर शक्य असेल तर शनी महाराजांचं दर्शन घ्या. पण आज शनी अमावस्या नाही आहे, पण तुम्ही जर दर्शन घेतलं तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. धन्यवाद.